1,500 वर्षांपूर्वीची खिचडी, 1,500 वर्षांपूर्वीच्या विहिरी, कुठे? आपल्या मराठवाड्यात. मंडळी, हे उस्मानाबाद जिल्ह्यातलं Ter आहे. याच तेरमध्ये वस्तू संग्रहालयासाठी पाया खोदला जात होता. पण त्याच कामादरम्यान अनेक विस्मयकारी गोष्टी उघडकीस येत आहेत. त्यात सर्वात विलक्षण गोष्ट म्हणजे 1,500 वर्षांपूर्वीची विहीर.
अजूनही आपलं खोदकाम सुरू आहे, उत्खनन सुरू आहे आणि आणखी वीट बांधकामाचं जे वीट बांधकाम आहे ते संपलेलं आहे, परंतु खाली पाषाणापर्यंत नेऊन यांनी बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. हे सदर बांधकाम मूळतः एखाद्या आड किंवा छोट्या विहिरीचं असावं असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
या विहिरीच्या तळात काही हाडंही मिळाली आहेत, जी हाडे प्राचीन असावीत असा अंदाज आहे.
या ठिकाणी अत्यंत प्राचीन काळातले बोनचे काही अवशेष आपल्याला इथे आढळून आले. तर हे प्राणी प्रवर्गातलेच असून त्यातही गाय बैल या प्रवर्गातले हे बोन असण्याची दाट शक्यता आहे. गाय बैल प्रवर्गाचे जे त्या सदृश हे बोन आपल्याला आढळून आले. त्याचसोबत आपल्याला आणखीन काही छोट्या जनावरांचे जसं की कुत्रा किंवा मांजर त्या प्रवर्गातलेही काही बोन आपल्याला इथे आढळून आलेले आहेत.
पण सर्वात आश्चर्यकारक गोष्टीचं संशोधन याच तेरमध्ये झालंय. ते म्हणजे सुमारे 1,500 वर्षांपूर्वी इथली माणसं डाळ भाताची खिचडी खात होते.
एक मातीचं भांड तुटलेलंच अर्थात हे सापडलं आणि त्याच्यामध्ये काळं काळं म्हणजे कार्बन होता तो सगळा झालेला, कारण इतके हजारो वर्ष हे ठेवून. मग आम्ही जेव्हा नीट बघितलं त्या काळ्या सगळ्या कुजलेल्या ह्याच्यामध्ये काही जळलेले तांदूळाचे दाणे आणि जळलेले मुगाचे दाणे, मुगाची डाळ ही एकत्रित अशी मिळालेली आहे. मग ते आमच्या एकदम लक्षात आलं की आजही आपण जी खिचडी खातो ती 2000 वर्षापासून तिचं अस्तित्व नक्की आहे.
Ter हे गाव पुरातत्व अभ्यासकांसाठी नंदनवनच आहे. तिथं कुठेही खोदलं तरी काहीतरी मिळतच असा लौकिक आहे.
Ter हे अत्यंत समृद्ध गाव होतं असंही संशोधनातून समोर येत आहे. पण तेरचा इतिहास नेमका आहे तरी काय?
सर्वसाधारणपणे इसवी सन पहिल्या शतकापासून इसवी सन चौथ्या शतकापर्यंतचा जो जर इतिहास बघितला तर तगर हे दक्षिण भारतातलं अतिशय महत्त्वाचं असं व्यापारी केंद्र होतं. पूर्व आणि पश्चिम सागरापासून येणारा माल तगरला एकत्रित होत असे आणि तगरवरनं पैठण मार्गे भडोचला जात असे आणि तिथून मग रोम साम्राज्याशी व्यापाराच्यासाठी हा माल पाठवला जात असे.
सुमारे 1500 वर्षांपूर्वी इतकी समृद्धी असणाऱ्या तेरमध्ये जणू सोन्याचाच पाऊस पडायचा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याचं कारण आहे या काळात भारताचा सर्वाधिक उच्चांकी GDP.
दरवर्षी सर्वसाधारणपणे 20% 22% आसपासचा GDP जवळजवळ 800 ते 900 वर्ष या परिसराला लाभला. आज 7 ते 10% GDPला सुद्धा आपण अतिशय कौतुक करतो, परंतु 20 ते 22% GDP सर्वसाधारणपणे 700 ते 800 वर्ष या परिसराला लाभला.
पण तेरमध्ये नेमकं असं काय झालं? इतकी समृद्ध वसाहत अचानक नामशेष का झाली? भूकंपाला, महापूर आला की ज्वालामुखीनं गिळंकृत केलं?
त्याच्यामुळं काही उत्खननाच्या कोट एरियामध्ये किंवा इतर काही भागामध्ये वाळूचा एक लेअर आपल्याला त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यामुळे असाही त्याच्यामध्ये एक अंदाज, प्राथमिक अंदाज काढलेला होता त्या काळी की त्यावेळी की बाबा पुरामुळे पण काही वसाहतीचा भाग जो आहे तर तो नष्ट झाला असावा किंवा त्या ठिकाणचे लोक वसाहत सोडून दुसरीकडे गेले असावेत.
आपल्या पायाखाली भूतकाळातली किती रहस्य दडली आहेत देव जाणे. कधी काळी सोन्याचा धूर काढणारी गावं आज काळाच्या उदरात गडप झाली आहेत. भविष्यात प्रगती करायची असेल तर भूतकाळातल्या समृद्धीच्या खाणाखुणा तपासण्याची गरज आहे. राहुल कुलकर्णी, ABP माझा, Ter, उस्मानाबाद.